दुसऱ्या माणसाला माहीत बी होत नाही.
हा ना, हा ना, पण मी फोन केला आणि हे ह्या लोकांना म्हणजे तहसीलदारनी सांगितलं असेल, मग दुसरं कोणी सांगणार?
हा. हा, त्या दिवशी दोन ट्रॅक्टर धरले, त्या दिवशी रात्री आयुष्य चालू होता म्हणे गावात.
हा ना, मग तहसीलदार जर असं करत असतील तर मग आपल्याला बी काहीतरी हे करावं लागेल.
असं
हं,
असं त्रयस्थ माणसं म्हणजे असं मला तिसऱ्या माणसाकडून कळालं, तिसऱ्या माणसाकडून की बाबा तिथे चालू होत मागं गावातून तक्रारी यायला, सरपंच तक्रारी करायला असं तसं.
हं. मग सरपंच तक्रार करणारच ना. तुम्ही जर दिवसा बी वाळू भरायला लागले, तुमचं रात्री चालू आहे तर मी तरी बी काही बोलत नाही तुम्हाला. मी सांगितलंय बंद करा.
नाही, मग कारवाई गेली ना, त्याच्यामुळेच कारवाई केली ना साहेबांनी.
मग सोडून दिले का ते ट्रॅक्टर?
कुठे ट्रॅक्टर सोडलेत ते?
मग
कारवाई केली तर लावलेली नाहीत काय तहसीलला?
पण हे तहसीलदार साहेब चुकतंय ना असे बातम्या लीक करणं. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतोय आणि लोकसेवकांनी अशा गोष्टी करणं चुकीचे आहे ते.
नाही, हे आपल्याला माहित नाही किस्सा आहे हो, पण त्या दिवशी ट्रॅक्टर नंतर मला दुसऱ्या दिवशी माहित झाला.
हं, हं,
आता तुम्ही आपल्या दोघांचा विषय आपण मी कोणाला म्हणत नाही, मी डायरेक्ट सांगत होतो गावातून 10-5 लोक फोन करायलेत.
हं,
गावातून 10-5 लोक कोण यायले तक्रार यायला तर बंद करा.
हं, हं.
हम्म.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.